Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना मेथीमध्ये वाटाणा टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. आता मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात वाटाणा आलेला आहे आणि वाटाणासुद्धा खूप जास्त स्वस्त झालेला आहे ना, त्यामुळे प्रत्येकाने ही रेसिपी केलीच पाहिजे. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आता वाटाणा नक्कीच अवेलेबल असणार आहे ना, त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ संपल्यानंतर ही रेसिपी तुम्ही नक्कीच कराल आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तर 100% करणारच आहात, कारण की अगदी भन्नाट अशी रेसिपी आहे. तुम्ही कधी विचारसुद्धा केला नसाल की ही रेसिपी अशी होती आणि इतकी जास्त चमचमीत, इतकी जास्त भन्नाट होते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता अगदी झटपट रेसिपी सांगणार आहे, खूप जास्तसुद्धा मोठा व्हिडिओ करणार नाही आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे अगदी डिटेलमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला कळेल. आता इथे पाहू शकता आपण 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे लहान आहेत ना, त्यामुळे एक 2 ते 3 कांदे मी घेतलेले आहेत. आता तुम्ही ही रेसिपी किती लोकांसाठी, किती जणांसाठी करताय ना, त्यानुसार कांद्याचे प्रमाण किंवा मग इतर प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे कांदा ना आपल्याला अगदी बारीक असं कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा कट करू शकता, म्हणजे अगदी बारीक असा कांदा कट होईल. पाहू शकता अगदी छान जितका बारीक कट करता येईल ना तितका कांदा बारीक कट करून घेतला आहे. आता अशाच पद्धतीने जे बाकीचे काही जिन्नस आहेत ना ते सुद्धा इथे मी कट करून घेतले आहेत. भरपूर असा कांदा, एक मोठा आकाराचा टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेतला आहे. अद्रक घेतलेला आहे किसून, लसूणसुद्धा भरपूर असा मी चिरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा कट करून घ्यायची आहे. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण एक 3 ते 4 काजू घातलेले आहे. काजू घालणं खरं तर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल ना तरच घाला किंवा मग नाही घातले तरी चालेल. काजूऐवजी 2-3 शेंगदाणेसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर इथे मी पांढरे तीळसुद्धा घातलेले आहेत. आता हे तीळ ना गावाकडचे आहेत, त्यामुळे थोडेसे काळे थोडेसे पांढरे असे आहेत. आता काजू आणि पांढरे तीळ आपण हे छान असं वाटून घेतलं होतं पाणी टाकून. पाहू शकता अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं बारीक हे वाटता येईल ना तितकं बारीक वाटा, अजिबातच काजूचे तुकडे यामध्ये राहिले नाही पाहिजे. पाहू शकता आपली स्लरी जी आहे ना ती आपण एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही नक्की कुठं टाकायची आहे किंवा कुठे वापरायची आहे ना हे सुद्धा पुढे सांगते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी बघा वाटाणासुद्धा घेतला आहे. वाटाणा इथे आपण जो कच्चा वाटाणा असतो ना म्हणजे मटार, ओला मटार तोच वापरलेला आहे. अजिबातच शिजून वगैरे वाटाणा घ्यायचा नाही. 2 जणांसाठी भाजी करते त्यानुसार इथे वाटाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. वाटाणासुद्धा मिक्सरला बघा अशा पद्धतीने फिरून घेतला आहे. पाणी वगैरे टाकायचं नाही आपल्याला वाटाणा फिरवताना, कोरडंच हे आपल्याला फिरून घ्यायचं आहे. पाहू शकता ऑन ऑफ मोडवरती हा वाटाणा मी फिरून घेतला होता आणि इथे वाटाण्याचे छोटे मोठे तुकडेसुद्धा राहिलेले आहेत, कारण की अगदी याच पद्धतीची आपल्याला पेस्ट लागणार आहे. खूप जास्त बारीकसुद्धा वाटू नका.
आता वाटाण्याची पेस्टसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता ही मेथी जी आहे ना ती नक्की कुठे वापरायची हे सुद्धा पुढे सांगते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता इथे बघा मेथी मी इतक्या प्रमाणात घेतलेली आहे, पण जर तुम्हाला मेथीचं प्रमाण अजून जास्त घ्यायचं असेल ना तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तोपर्यंत गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये 3 पळ्या इतपत तेल घालून घेतलं आहे. आता तेल ना इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण या भाजीला ना थोडंसं तेल जास्त असलं ना की भाजी अगदी चमचमीत होते. त्यामुळे कधीतरी थोडंफार तेल जास्त घालायला काही हरकत नाही, पण जर तुम्हाला कमी घालायचं असेल तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकता. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालून घेतलं आहे. आता जिरं मोहरी छान परतलं की यामध्ये कांदे आपण जे कट करून घेतले होते ना बारीक ते घालून घ्यायचे आहे. कांदासुद्धा थोडासा परतून झाला की यामध्ये लगेचच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. पाहू शकता टोमॅटोसुद्धा अगदी बारीक असा कट करून घेतला होता मी. शक्यतो या रेसिपीसाठी ना कांदा टोमॅटो अगदी बारीक असा कट करून घ्या, म्हणजे अगदी लवकर एकजीव होतं आणि टोमॅटो कांदा तेलामध्ये सुद्धा छान असा परतला जातो. आता बघा कांदा टोमॅटो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. इथे कांदा टोमॅटो लवकर शिजण्यासाठी ना मी चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. शक्यतो सुरुवातीलाच मीठ घाला, म्हणजे कांदा टोमॅटोसुद्धा पटकनी परतला जातो. आणि जर घाईच्या कामामध्ये तुम्हाला ही भाजी करायची असेल ना तर अगदी झटपटसुद्धा बनते. नक्कीच एकदा ही रेसिपी करून पहा. बनवायला अगदी सोपी आहे, झटपट आहे, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी आहे. हा व्हिडिओ संपल्यानंतर जर तुम्ही ठरवलं ना रेसिपी करायची तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता, कारण की अगदी मोजक्या सामानामध्ये ही रेसिपी आपण केली आहे. आता कांदा टोमॅटो थोडासा परतला आहे. त्यानंतर यामध्ये किसून घेतलेलं अद्रक आणि चिरून घेतलेला लसूण घातला आहे. आता अद्रक आणि लसूण तेही आपल्याला तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की सुरुवातीला अद्रक आणि लसूण घातलं नाही, पण जर सुरुवातीला आपण घातलं ना तर अद्रक आणि लसूण लवकर करपलं जातं आणि मग त्याचा एक उग्र वाससुद्धा येतो. त्यामुळे कांदा टोमॅटो टाकल्यानंतरच तुम्हालासुद्धा अद्रक लसूण टाकायचं आहे. आता कांदा टोमॅटोला बघा छान असं तेल सुटलं आहे आणि अगदी मऊसूतसुद्धा झालेलं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अगदी बेसिक मसाले आहे, जास्तीचे कोणतेही मसाले मी इथे वापरलेले नाहीत. अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा किचन किंग मसाला घातला आहे. आता हे सगळे मसाले तेलामध्ये टाकून घेऊया आणि 1 मिनिटासाठी हे परतून घ्यायचे आहेत. आता तुम्ही यामध्ये ना तुमच्या आवडीनुसार मसालेसुद्धा ॲड करू शकता. जर तुमच्याकडे याच्याऐवजी दुसरे कोणते मसाले असतील ना ते सुद्धा घालू शकता.
पाहू शकता मसाले छान असे तेलावरती परतून घेऊया. मसाले जर तुम्ही अशा पद्धतीने तेलावरती छान परतले ना की भाजीला रंग खूप छान येतो. फोडणीलाच कोथिंबीर घालून घेतली आहे आणि जी आपण तिळाची आणि काजूची पेस्ट करून घेतली होती ना तीसुद्धा यामध्ये ओतून घेऊया. आता पाहू शकता काजू आणि तिळाची पेस्ट घातल्यानंतर ना गॅस इथे मी स्लो केला आहे, कारण की जर तुम्ही फास्ट गॅसवरती हे परतलं ना की लवकर खाली बॅटर लागू शकतं आणि करपूसुद्धा शकतं. त्यामुळे शक्यतो मीडियम गॅसवरती आपल्याला हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत ना हा मसाला आपल्याला परतायचा आहे. तुम्हाला कमीत कमी 4 ते 5 मिनटं तरी मसाला परतून घ्या. जर जास्त वेळ असेल तर एक 6-7 मिनटं मसाला परतला ना स्लो गॅसवरती तरी चालेल. पाहू शकता मसाल्याचा रंग अगदी सुरेख असा आलेला आहे. आता यामध्ये ना मी थोडेसे काजूसुद्धा घालते. तुम्हाला जर आवडत असतील तरच घाला काजू, किंवा मग स्किप केलं ना तरी चालेल. काजू घातल्यानंतर पुन्हा आपल्याला भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये जे वाटाणे आपण वाटून घेतले होते ना ते घालून घेऊया. बघा सगळे वाटाणे जे वाटून घेतले होते ना ते यामध्ये मी घालून घेतलेले आहेत आणि जी आपण मेथी स्वच्छ अशी धुवून ठेवली होती ना तीसुद्धा यामध्ये घालून घेऊया. शक्यतो मेथी थोडीशी बारीक बारीक खुडा किंवा मग तुम्ही चिरून घातली ना तरी चालेल, पण इथे मी अगदी लहान लहान अशी खुडलेली आहे आणि ती मेथी यामध्ये घालून घेतली आहे. ही भाजी इतकी जास्त अप्रतिम होते ना, तुमच्या कोणत्याही भाजीला मागे सरेल इतकी जास्त अप्रतिम ही भाजी होते. अगदी वेगळ्या चवीची होते. तुम्ही यापूर्वी ही भाजी कधीच केली नसेल, पण जर एकदा केली ना नक्कीच या भाजीच्या प्रेमात पडाल. आता बघा यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्तसुद्धा घालायचं नाही, कारण की थोडीशी घट्टसरच ही भाजी आपण ठेवणार आहोत. अर्ध ग्लास इतपत पाणी यामध्ये मी घालून घेतलं आहे, पण जर तुम्हाला थोडीशी पातळसर ठेवायची असेल ना तर तुम्ही थोडंफार पाणी जास्त घातलं ना तरी चालेल, पण शक्यतो भाजी घट्टसर ही खायला असली ना की अजून जास्त टेस्टी लागते. आता यावरती झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटासाठी ना आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. बारीक गॅसवरती बघा इथे मी झाकण ठेवलं होतं आणि एक 5 ते 6 मिनिटासाठी तरी झाकून ठेवायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही भाजीला रंग किती सुरेख आलेला आहे. अगदी चमचमीत भाजी तयार झालेली आहे. तुम्ही यापूर्वी कधी वाटाणा आणि मेथीची अशा पद्धतीची भाजी केली का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्कीच एकदा या पद्धतीची भाजी करून बघा. वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस इथे बंद करून घेऊया. अगदी घट्टसर अशी झालेली आहे. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा मग यासोबत ना तुम्ही रोटी, पुरी, भाताबरोबर कशासोबतही खाऊ शकता. अगदी अप्रतिम लागते. तर आजची ही मेथी आणि मटारची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.